एक सुसंस्कृत, निष्कलंक, ज्ञानदानाचं पवित्र काम करणारी व्यक्ती ही आपल्याला आमदार म्हणून लाभणं हे कायम भूषणावह आहे. आणि समोर आपल्या वाडवडिलांनी सांगितलंय, चोरलेली गोष्ट कधी अभिमानाने मिरवता येत नाही. आणि त्या पद्धतीनं समोर असलेल्या पक्षाचं चिन्ह हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडून चोरलेलं चिन्ह आहे. त्यामुळे चोरलेली गोष्ट अभिमानाने मिरवायची नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आज जर आपण बघत असू, संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय आणि हे फिरत असताना एक गोष्ट प्रकर्षानं जाणवतीये, ती म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, राहुलजी गांधी असतील, यांची लाट नाही, यांची सुनामी आलेली आहे महाराष्ट्रात. आणि भारतीय जनता पक्ष, त्यानंतर राष्ट्रवादी, अजितदादांचा पक्ष, शिंदे शिवसेनेला हद्दपार करण्याचं महाराष्ट्रानं ठरवलेलं आहे. आणि माझी खात्री आहे की फलटणची जी ऐतिहासिक भूमी आहे, मी मागेही आमदार साहेबांच्या प्रवेशाच्या वेळी आलो होतो तेव्हाही त्याचा उल्लेख केला होता, ही फलटणची ऐतिहासिक भूमी आहे आणि ज्या भूमीनं खरं तर छत्रपती संभाजी महाराजांसारखा स्वाभिमानाचं प्रतीक ज्यांच्या उदरातून जन्माला आलं, त्या सईबाई साहेबांच्या या भूमीमध्ये स्वाभिमान महाराष्ट्राचा जपला जाईल, महाराष्ट्र धर्म जपला जाईल. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपलं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आणि लोकसभेला तुतारी जोरात वाजली त्याच पद्धतीनं विधानसभेला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपल्याला घरोघरी पोहोचवायचं आहे. तुतारी समोरचं बटन दाबून आमदार दीपक चव्हाण यांना आता चौकार मारण्याची संधी आपण सगळेजण द्याल अशी माझी कळकळीची विनंती. आणि नंतर पुन्हा आपल्या भेटीसाठी नक्कीच येईल, कारण समोरच्या उमेदवारावर बोलावं असं मला खरं तर काही वाटत नाही, कारण मला पूर्ण खात्री की फलटणकरांचं फिक्स आहे की आमदार दीपक चव्हाण यांचा चौकार हा फिक्स आहे. पवार साहेबांचे हात बळकट करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांची येऊ न शकल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय.